बिग बॉस मराठीच्या घरात आता आठव्या आठवड्याला सुरुवात झाली आहे. नुकताच भाऊच्या धक्क्यावर वैभवने घराचा निरोप घेतला तर आर्याला निक्कीच्या कानशिलात लगावल्याप्रकरणी निष्कासित केलं आहे. यामुळे गेल्या आठवड्यात दोन जण बेघर झाले. घरात आता 10 सदस्य राहिले आहेत. बिग बॉसचा आठवा आठवडा सुरू झाल्याने आता या स्पर्धेची काठिण्य पातळी वाढत जाणार आहे. या आठवड्यात बिग बॉसच्या घरात जंगलराज थीम असणार आहे. थीमनुसार घरात पहिल्याच दिवशी शिकाऱ्याची बंदूक हे नॉमिनेशन कार्य पार पडलं. बिग बॉसने दोन गटात घरातील सदस्यांची विभागणी केली. ए टीममध्ये निक्की, अरबाज, सूरज, वर्षाताई, जान्हवी हे पाच सदस्य होते. तर बी टीममध्ये अभिजीत, अंकिता, धनंजय, पॅडीदादा आणि संग्राम होते. या सगळ्या सदस्यांना बिग बॉसने आखून दिलेल्या पिवळ्या व निळ्या चौकोनात उभं राहायचं होतं. वाघाची डरकाळी होताच बिग बॉसने निवड केलेल्या दोन सदस्यांना पळत जाऊन शिकाऱ्याची बंदूक घेऊन पुन्हा आपल्या चौकोनात उभं राहायचं होतं. ज्या टीमचा सदस्य लवकर बंदूक घेऊन चौकोनात पोहोचेल त्या टीमला पॉईंट मिळणार होते. तसेच या आठवड्यात हरणारी संपूर्ण टीम नॉमिनेट होणार होती. त्यामुळे हा टास्क जपून खेळणं आवश्यक होतं. या टास्कसाठी सर्वात आधी निक्की व अंकिताची जोडी पाठवण्यात आली. यामध्ये निक्कीने बाजी मारली. दुसऱ्या फेरीत वर्षा आणि धनंजयला पाठवलं. यावेळी धनंजयने एकहाती विजय मिळवला. यानंतर अरबाज आणि पॅडीच्या तिसऱ्या फेरीत अरबाजने बाजी मारली. जान्हवी आणि अभिजीतमध्ये चौथ्या फेरीचा सामना अटीतटीचा ठरला. या टास्कमध्ये अभिजीतने चपळता दाखवत लगेच बंदूक उचलली. तर दुसरीकडे पळत येणाऱ्या जान्हवीचा पाय घसरल्याने तिच्या पायाला दुखापत झाली. दोन्ही टीमकडे 2-2 गुण असल्याने शेवटच्या फेरीत काय घडणार याकडे सर्वजण डोळे लावून बसले होते. पाचव्या फेरीत सूरज विरुद्ध संग्राम असा सामना रंगला. मात्र संग्रामच्या ताकदीपुढे सूरजचा निभाव लागला नाही. संग्रामने टीम बीला इम्युनिटी मिळवून दिली. टीम ए नॉमिनेट झाली. यात निक्की, अरबाज, सूरज, जान्हवी आणि वर्षाताई हे नॉमिनेट झाले. भाऊच्या धक्क्यावर घराबाहेर कोण जाईल याची सगळ्या चाहत्यांना उत्सुकता लागली आहे.